गरमागरम चविष्ट अगदी सुगंध बघा भारी सुटलेला आहे कालवणाला. आमच्या कोकणी पद्धतीने हे झणझणीत कोलंबीचे कालवण तयार. कोलंबीच्या कालवणाला चव येण्यासाठी मी काय केलं ते व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. नमस्कार, आज मी तुम्हाला ताज्या कोलंबीचे कालवण करून दाखवणार आहे. अगदी कोकणी पद्धतीने तुम्हाला आज झणझणीत आणि चमचमीत असं कालवण करून दाखवते. कोलंबीचे तुम्हाला बरेच प्रकार आम्ही करून दाखवलेले आहे. कोलंबी मसाला, कोलंबी फ्राय, कोलंबी पुलाव, बिर्याणी असे तुम्हाला बरेच प्रकार आम्ही दाखवलेले आहेत. त्याच पद्धतीने आज मी तुम्हाला ही बघा ताज्या कोलंबीचे चमचमीत असं कालवण करून दाखवते. कोलंबी पण बघा अगदी मस्त ताजी आहे का. ही बघा अशी मी ही कोलंबी घेतली आहे, लहान साईजचीच आहे अशी अशी लहान साईजचीच आपल्याला कोलंबी घ्यायची, मग कालवण पण चांगलं रुचकर, सगळ्यांना वाटणीला पण चांगली येतात असं.
हा, आणि खायला पण मग चांगली वाटतं.
हां, आज मी तुम्हाला कसं धणे आणि मिरचीचं कालवण करून दाखवणार आहे वाटून. त्यासाठी मी हे धणे आणि मिरची बघा पाण्यात असे भिजवून ठेवले आहेत. अशी दहा मिनटं आपल्याला ना ही भिजवून ठेवायची, म्हणजे कसं दहा मिनटात चांगली भिजतात चांगली आणि वाटतात पण मग चांगले मिक्सरला.
हा, एकदम बारीक होतात.
हां, नरम होते ना ही बघा.
मिरची वगैरे कशी नरम होते ना.
वाटण्यासाठी साहित्य बघा, ओलं खोबरं घेतलंय, लसूण, धणे, मिरची, कोथिंबीर आणि हळद हे वाटण्यासाठी आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला हे बघा कांदा घेतलाय असा बारीक कापून चौकोनी, चेचून लसूण घेतली आहे चेचून अशी, आणि त्याच्यामध्ये कोकम, मीठ, तेल आणि पाणी एवढंच साहित्य आहे बघा. दिसायला कसं भरपूर दिसतं पण हे आपलं घरगुती साहित्य आहे. काय बे.
होय.
आता एक कोलंबी तुम्हाला साफ करून दाखवते. हे बघा डोकं काढायचं आणि हे असं कवच काढायचं हे बघा, आणि शेपटी अशी दाबायची आपणच येते. आणि असा हा दोरा काढायचा, असा दोरा हा काढायचाच हा, म्हणजे पोटाला पण त्रास नाही होत. हे बघा अशी साफ करून घेते मी सगळी. इथे मी कोलंबी बघा साफ करून स्वच्छ अगदी धुवून घेतली आहे. हा दोन तीन वेळा चांगली धुवून घ्यायची. आणि कोलंबीच्या कालवणाची चव वाढवण्यासाठी आपल्याला काय करायचे आहे, कोलंबी शिजवून घ्यायची आहे. हळदने मीठ टाकून चांगली शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला दाखवते इथे बघा पाणी ठेवलं आहे एका बाजूला गरम करत. हे बघा पाणी गरम झालं आहे आणि आपल्याला किती कालवण बनवायचं आहे ना तशी आपण कोलंबी घ्यायची. थोडी कांदा खोबऱ्यावरची करायची आणि थोडी कालवणासाठी करायची बघा. आणि त्याच्यात आपल्याला चवीपुरतं थोडं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. म्हणजे कालवणाला आपल्याला वाटणात हळद घ्यायचीच आहे पण थोडीशी ह्याच्यात टाकायची आहे हा. आणि ही कोलंबी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. ह्या कोलंबीची चव सगळी पाण्यात ह्या उतरायला पाहिजे, मग त्या कालवणाला अगदी चव चांगली. काय हवे हां, आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि ही कोलंबी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची.
होय, मस्त चव लागते.
अगदी भारी चव लागते. हा
ही स्टेप तुम्ही कराच.
हा कोलंबी शिजत ठेवली आहे. आता आपण वाटण करून घेऊया. हे बघा मिक्सरचं भांडं घेतलंय. आता ह्याच्यात आपल्याला ओलं खोबरं टाकायचं आहे. आपल्याकडे किती माणसं आहेत ना तसं आपण साहित्य घ्यायचं,
हां, पण हे कालवण आहे ना, ही चार ते पाच माणसांना सहज पुरेल.
पुरेल असं. देठ काढून टाकायची हा. आणि मिरची पण आपल्याला अशी तोडून घ्यायची म्हणजे लवकर चांगली बारीक होईल म्हणून. की आता आपल्याला ह्याच्यात धणे टाकायचे आहेत. हे बघा धण्याचं पाणी घेतलात तरी पण चालेल हा. लसूण आणि कोथिंबीर घ्यायची आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची
जरी आपण धणे वापरले असले ना तरी थोडी का होईना ताजी कोथिंबीर घ्यायची, चव आणखीन वाढते.
हा घ्यायची, वाढते. आणि हळद टाकायची आहे बघा. आणि थोडं थोडं पाणी टाकून ना आपल्याला हे वाटण अगदी गंधासारखं करायचं आहे बारीक बारीक केलात ना की कालवण पण मिळून येतं चांगलं. मग कोलंबीला बघा कड आलेला आहे. आता आपण चूल कमी करायची आणि अर्धवट असं झाकण ठेवायचं आणि ही कोलंबी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची. वाटण होईपर्यंत शिजवून घ्यायची काय हवे असं.
हां.
हे बघा वाटण मी असं गंधासारखं अगदी बारीक दिसतंय ना तुम्हाला. हे बघा बोटावर असं बघायचं, खोबरं खोबरं असं ठेवायचं नाही जास्त, नाही तर मग कसं खोबरं खोबरंच लागतं आणि चवचवीत होतं कालवण असं.
हां, पाणी वेगळं आणि खोबरं वेगळं असं होतं.
हां असं होतं, कालवण मिळून येत नाही. तोपर्यंत बघा इथे कोलंबी पण शिजलीत आहेत. ही बघा दहा मिनिटं झालीत आहेत. हळद टाकल्यामुळे ना कोलंबीला बघा रंग कसा आलाय बघा, पिवळी दिसतात ना मस्त. आणि नाही टाकलात ना हळद मग अगदी पांढरी पांढरी दिसतात मग, आणि कालवणात मग ती तशीच दिसतात पांढरी.
होय. पांढरी दिसतात.
हां कोलंबी शिजवल्यावर ना ह्या पाण्यात अशी चव उतरते चांगली बघा. अशी नक्की करा हा तुम्ही. आता आपण कालवणाला फोडणी देऊया. त्यासाठी बघा वाटण पण तयार आहे, कोलंबी पण शिजवून घेतली आहे, कढई पण ठेवली आहे तापत. आता आपण कढईत तेल ओतूया. तेल तापलंय बघा. आता आपल्याला ह्याच्यात लसूण टाकायची आहे. हे बघा लसूण जरा लाल झाली की आता आपल्याला ह्याच्यात कांदा टाकायचा आहे. कांदा पण आपल्याला चांगला असा लाल करून घ्यायचा आहे. हा बघा कांदा असा आपल्याला लाल करून घ्यायचा आहे. हा कांदा लाल झाला की आता आपल्याला ह्याच्यात हे वाटण टाकायचं आहे. आणि वाटण हे चांगलं असं फ्राय करून घ्यायचं कांद्यात या.
हे बघा कलर बघा काय भारी आलाय तो. काय बे
सुंदर आलाय. आपण लाल मिरची वापरली ना.
हा, आता आपल्याला हे बघा वाटणाला असं तेल सुटलं की आता आपण ही शिजवलेली कोलंबी ओतायची आहे. हा, मिक्सरचं भांडं वगैरे असं धुवून घ्यायचं आणि सगळं असं पाणी ओतायचं त्याच्यात. हे बघा अगदी काय कलर आलाय बाबे,
सुंदर आलाय.
अगदी सुगंध पण अगदी भारी येतोय. हा.
होय.
आणि कोलंबी शिजताना तुम्हाला सांगते, आपल्याला पाहिजे तेवढंच पाणी ओतायचं आहे, जास्त पाणी नाही ओतायचं आहे.
आपल्याला किती घट्ट पातळ कालवण हवं असेल त्या अंदाजानं ओतायचं.
हा, अगदी भारी झालंय बघा. आणि पहिलं आपण मीठ टाकलेलं आहे शिजताना ह्याच्यात. आता अंदाजानुसार आपण मीठ टाकायचं कालवणात.
म्हणजे वाटण वगैरे टाकलंय ना म्हणून.
हा, म्हणून हे बघा, हे बघा कोकम, कोकम आठवणीन टाकायचं. माशाचा कुठलाही पदार्थ असू दे कोकम टाकायचं.
हवंच.
आणि चांगलं असं मिक्स करून कड काढून घ्यायचं आहे कालवणाला. आता झाकण नाही ठेवायचं आहे आपल्याला. बघा कसं भारी कड आलाय की आता आपल्याला चूल कमी करायची आहे. तुम्ही पण गॅसवर करत असाल ना तर गॅस कमी करायचा. हे बघा असं पोकळ झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटं आपल्याला हे कालवण शिजवून घ्यायचं चांगलं. गरमागरम चविष्ट अगदी सुगंध बघा भारी सुटलेला आहे कालवणाला. आमच्या कोकणी पद्धतीने हे झणझणीत कोलंबीचे कालवण तयार. आणि ह्या पद्धतीने तुम्ही करा मी दाखवल्याप्रमाणे. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा असंच्या असं कालवण.